चैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे दैनंदिन प्रवचन आज पंधरा जुलै. तळमळ लागल्यावर गुरुभेट निश्चित. काय करावे हे मनुष्याला कळते, पण त्याचे मन त्याला आवरत नाही. विषयाचा उपभोग घेताना आपले मन त्यामध्ये रंगून जाते आणि त्याचे सुखदुःख निस्तरताना मात्र आपली भ्रमिष्ठासारखी चित्तवृत्ती होते. आपल्याला झालेला भ्रम नाहीसा करायला तीन गोष्टी आवश्यक आहेत. एक सद्विचार, दुसरं नामस्मरण आणि तिसरी सत्संगती. संत ओळखणे फार कठीण आहे. आपण त्याच्यासारखेच व्हावे तेव्हाच तो कळायचा. त्यापेक्षा सद्विचार बाळगणे सोपे. भगवंताचा विचार तोच सुविचार आहे. भगवंताच्या कथा ऐकाव्यात, त्याच्या लीला वर्णन कराव्यात, त्याच्या वर्णनाचे ग्रंथ वाचावेत, पण याही पेक्षा आपल्याजवळ नेहमी राहमा राहणारे असे त्याचे नाम सतत घ्यावे. तुम्ही नेहमी नाम घेत गेलात तर तुम्हाला संत धुंडीत जाण्याची ग गरजच पडणार नाही. संतच, अगदी हिमालयातले संत तुम्हाला धुंडीत येऊन तुमचे काम करतील. अहो, खडीसाखर ठेवली की मुंगळ्यांना आमंत्रण करायला नको. तुम्ही म्हणाल आम्हाला ते करता येत नाही, पण आपण आपल्या मुलांना शाळेत घालतो आणि तो न शिकला किंवा त्याला अभ्यास येत नसला तर पुन्हा त्याच वर्गामध्ये त्याला ज- बळजबरीने ठेवतोच की नाही? त्याला एक विद्या आली नाही तर दुसरी कोणती येईल, ती शिकवतोच की नाही? आणि त्याने आपल्या पोटापाण्याची व्यवस्था करायला तयार व्हावे म्हणून आपल्याला तळमळ लागते की नाही? तशी परमेश्वर मिळावा म्हणून आपल्याला तळमळ लागली आहे का? तशी तळमळ लागली म्हणजे तुमचा गुरु प्रत्यक्ष जमिनीवर येईल आणि तो सारखा तुमच्याकरिता वाट पाहत असतो. आई मुलाची फार तर एक जन्मापर्यंत, म्हणजेच देह आहे तोपर्यंत काळजी करील, पण गुरु हा जन्मोजन्मी तुमची काळजी घ्यायला तयारच आहे. त्याला देह नसला तरी तो नाही असे समजू नका. तुम्ही दुश्चिंत झाला की तोही दुश्चिंत होतो. म्हणून तुम्ही केव्हाही दुश्चिंत होऊ नका. देहाचे भोग येतील जातील, पण तुम्ही सदा आनंदामध्ये राहा. तुम्हाला आता काही करणे उरले नाही असे मानू नका. गुरुभेट झाली म्हणजे तुम्ही तुम्हीपणाने उरत नाही, मात्र गुरुला अनन्य शरण जा. एक शिष्य मला भेटला तेव्हा तो म्हणाला, मला आता आनंदाशिवाय काहीच उरले नाही, कारण मला आज गुरु भेटले.
जो असा झाला त्यालाच खरी गुरुची भेट झाली. तरी तुम्ही गुरुला अनन्य शरण जा, म्हणजे तुम्हाला आणखी काही करण्याची जरूरच नाही. आजचे बोधवचन, भगवंताची तळमळ हा साधकपणाचा प्राण आहे, म्हणून रात्रंदिवस रामाचा ध्यान ध्यास असावा आणि मुखी त्याचेच नाम असावे. जय जय रघुवीर समर्थ.